नमस्कार, kangune fashion इन्स्टिट्यूटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. kangune fashion institute घेऊन येत आहे महिलांसाठी पाच प्रकारे नऊवारी साड्याचा कोर्स. तो आमचा वर्कशॉप होणार आहे नाशिकमध्ये. पहिला वर्कशॉप होईल, दुसरा वर्कशॉप आमचा पुण्यामध्ये होईल. नाशिकची तारीख आमची ठरवलेली आहे सतरा, अठरा, एकोणीस ऑगस्ट. वेळ असेल अकरा ते चार. आपल्याला आपले सीट जे आहे तर बुकिंग करायचे आहे, कारण का तर आमचे सीट आठ दिवस अगोदरच बुकिंग बंद होती, त्यामुळे आपल्याला सीट बुकिंग करणं खूप गरजेचे आहे. आत्ताच नुकताच आमचा मुंबईचा वर्कशॉप झाला तर तिथे आमचे पूर्णपणे सीट बुक झालेले होते, त्यामुळे आपल्याला सुद्धा लवकरात लवकर सीट बुक करायचे आहे. आम्ही गॅरंटी देतो पूर्ण पाचही साड्याची, नाही आले तर तुमचे पैसे तुम्हाला जाग्यावरती परत दिल्या जातील. एवढी गॅरंटी कुठलाही इन्स्टिट्यूट घेत नाही, परंतु आम्ही त्याची गॅरंटी घेऊ. आमचे आठ दिवसा अगोदर बुकिंग का बंद होते? कारण की आम्ही तुम्हाला काही बेसिक व्हिडिओ देतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे शिकवले जाते की वार कशा पद्धतीने आणायचा, कुठल्या उंचीला किती वार साडी लागेल, अस्तर कशा पद्धतीने लागेल, अनेक गोष्टी असतात ज्या आम्ही तुम्हाला अगोदरच व्हिडिओ मार्फत शिकवायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे आपल्याला आपले बुकिंग जे आहे तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉल करायचा आणि आपली सीट बुक करायचं आहे. आम्ही आपल्याला पाच साड्या कुठल्या शिकवणार, तर पहिले आम्ही तुम्हाला ब्राह्मणी साडी शिकवणार. दुसरी अखंडमध्ये जर तुम्हाला तुमच्या कस्टमरला बनवून द्यायची असेल तर तुम्ही पेशवाई साडी बनवून देऊ शकता. कितीही महागातली महाग साडी असू द्या, वीस हजाराची असू द्या, पंचवीस हजाराची असू द्या, तीस हजाराची असू द्या, जर साडी जर खराब झाली तर आम्ही तुमचे पैसे परत देऊ, एवढ्या गॅरंटीने आम्ही तुम्हाला शिकवणार आहे. त्यानंतर आम्ही तिसरी साडी शिकवणार तुम्हाला, ती म्हणजे मराठमोळा साडी. आणि चौथी साडी आम्ही शिकवणार तुम्हाला शाही मस्तानी. क्वालिटी काय असते तुम्ही यामध्ये बघू शकता. याची लेवल बघा तुम्ही, लेवल तुमच्या लक्षात येईल. त्यासोबत तुमची याची फ्रिल, आमच्या फ्रिल ह्या कुठेही लॉक नसता, बघू शकता तुम्ही. परंतु तुमचं कस्टमर किती स्पीडना जरी चाललं तरी सुद्धा आमच्या प्लेट जशाला तशाच मिळतील. आम्ही तुम्हाला क्वालिटी देणार, क्वालिटी काय असते ती आम्ही तुम्हाला शिकवणार. किती प्रोफेशनल तुमच्याकडे कस्टमर येऊ द्या, परंतु तुम्हाला क्वालिटी देता आली पाहिजे, हे महत्वाचा मुद्दा असेल. त्यासोबत आम्ही तुम्हाला राजलक्ष्मी साडी शिकवणार आहे. राजलक्ष्मीचा सुद्धा लुक बघू शकता तुम्ही, किती सुंदरपैकी आम्ही दिलेला आहे. तर आपल्याला जर बुकिंग करायचं असेल तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला नसेल करायचा, तुमची फ्रेंड असेल किंवा कोणी ओळखीचं असेल ते तुम्हाला बोललं असेल तर त्यांना तुम्ही रील पाठवू शकता आणि त्यांची पण त्याच्यामध्ये हेल्प होईल आणि त्या सुद्धा त्यांच्या ग्रोथ करायला सुरुवात करतील. जर आपल्याला टॉपमध्ये जर यायचं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी जुडलं पाहिजे आणि आपलं सीट कन्फर्म केलं पाहिजे. भेटूया नाशिकमध्ये आपण सतरा, अठरा, एकोणीस ऑगस्टला. नेक्स्ट आमची तारीख जी आहे तर ही पुण्याची आहे. जर आपण पुण्यामधून जर बघत असाल तर आम्ही आ-, आपण आमच्याशी कॉन्टॅक्ट करून ठेवू शकता आणि आपले सीट पण बुक करू शकता.